चक्रीवादळाचा तडाखा, जिजामाता कन्या विद्यालय शाळेचे पत्रे उडाले, शालेय साहित्यांचे मोठे नुकसान. दहिवड दिनांक 6 जून आज सायंकाळी 6-6:30 वाजेच्या दरम्यान अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे दहिवड येथील जिजामाता कन्या विद्यालय शाळेचे पत्रे उडून गेल्याने शाळेच्या इमारतीचे मोठे नुकसान झाले. विशेषतः इयत्ता 6वी ते 10वीच्या वर्गखोल्यांचे नुकसान झाले. गंभीर स्वरूपाचे नुकसान झाले असून वर्गातील LED TV, शिक्षण साहित्य व अन्य वस्तूंचेही मोठे नुकसान झाले. सुदैवाने शाळेला सुट्ट्या असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र येत्या 15 जूनपासून शाळा सुरू होणार असल्याने ऐन वेळेस उभ्या राहिलेल्या या संकटामुळे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. या चक्रीवादळाचा फटका दहिवड व भौरी परिसरातील शेतीलाही बसला आहे. विशेषतः डाळिंबाच्या बागांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीत दहिवडमधील शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत सापडला आहे. प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून मदतीचे पावले उचलण्यात यावीत अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.